प्रभाग क्रमांक 10 परिवर्तन विकास आघाडीच्या प्रचारास प्रारंभ. खोपोली शिळफाटा ग्रामस्थांचे आध्यात्मिक एकतेचे श्रद्धास्थान असलेले श्री हनुमान मंदिरातून प्रभाग क्रमांक 10 खोपोली परिवर्तन विकास आघाडीच्या प्रचाराचा नारळ नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांच्या हस्ते फोडण्यात आला. यावेळी प्रभागातील जनतेतील लोकप्रिय उमेदवार उबेद पटेल, दर्शना आंग्रे, मेघा वाडकर यांच्यासह शेकडो कार्यकर्ते यावेळी मोठ्या उत्साहात प्रचार रॅलीमध्ये आपल्या अनेक समर्थकांसह उपस्थित राहिलेले पाहायला मिळाले. या ठिकाणी उमेदवारांनी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून प्रचार रॅलीची सुरुवात शहाणे आली मोहल्ला, आयशाय कॉम्प्लेक्स, शंकर मंदिर रोड अशा परिसरात जोरदार घोषणाबाजी करून पार पाडली. यावेळी स्थानिक जनतेने उमेदवारांना निवडणुकीच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देत औक्षण, आरती, मानसन्मान देत आपला सकारात्मक प्रतिसाद दाखवला. डॉक्टर सुनील पाटील यांचा बालेकिल्ला समजणाऱ्या प्रभाग 10मध्ये उमेदवारांना त्यांच्या लोकप्रियतेचा नक्कीच फायदा होईल, अशी ही चर्चा यावेळी मोठ्या संख्येने असलेल्या कार्यकर्त्यांना पाहून राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात असल्याचे समजते. याप्रसंगी शेतकरी कामगार पक्षाचे नेते संतोषबाई जंगम, चिटणीस किशोर पाटील, दिनेश गुरव, राजेश अबानी तसेच माजी नगरसेवक कमाल पाटील, उद्योजक राजेंद्र साखरे व हनुमान मित्रमंडळ शिळफाटा व्यापारी असोसिएशनचे सदस्य त्यांच्यासह अनेक स्थानिक ग्रामस्थ, वाणी, अंगरे, साखरे, फक्के, वाडकर, शहाणे, पटेल अशा सर्व मित्रपरिवारांच्या कुटुंब सदस्यांनी या प्रचार रॅलीमध्ये मोठ्या उत्साहात सहभाग घेतलेला पाहायला मिळाला.
आणि आज नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून नव्हे तर माझा हा बालेकिल्ला होम वार्ड आणि ह्या वार्डमध्ये जे आज नगरसेवक दिलेत आमच्या पॅनलचे, ते आमच्या अ गटाच्या नगरसेविका मेघा प्रसाद वाडकर, त्याचबरोबर आमच्या ब गटाच्या नगरसेविका दर्शना चंद्रकांत आंग्रे, त्याचबरोबर क गटाचे नगरसेवक आमचे मित्र उबेदभाई पटेल आणि ही जो आमचा पॅनल आहे आणि नगराध्यक्षपदाला हमखास शीलफाट्यावरून प्रचंड मताधिक्य ही मंडळी देतील यात तीळ मात्र शंका नाही. आज त्याचा शुभारंभ करण्यासाठी आमचे मार्गदर्शक माजी नगरसेवक या ठिकाणी राजेंद्र साखरे असतील, त्याचबरोबर आमचे माजी नगरसेवक आमचे मित्र कमालभाई पटेल असतील, त्याचबरोबर आमचे व्यापारीचे अध्यक्ष आमचे मित्र राजू शेठ आबानी असतील, उपस्थित सर्वच या ठिकाणचे आपण पाहिले असेल पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व क्षेत्रातील मंडळी या ठिकाणी ह्या आमच्या नगरसेवकांना निवडून आणण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतात. महिला भगिनी देखील बहुसंख्येने उपस्थित आहेत, तरुण वर्ग आहे आणि अतिशय आनंद होतोय. आजचा हा शुभारंभ, अनेक शुभारंभ पूर्ण शहरामध्ये जवळजवळ हा पाचवा शुभारंभ या ठिकाणी करतोय. 10 नंबर प्रभागाचा आम्ही हे पॅनलचा शुभारंभ आज या ठिकाणी आमच्या शीलफाट्यावरील एक स्थान, म्हणजे आमचं स्फूर्तीस्थान असेल, आमचं खरांचं बलस्थान असेल, ते बजरंगबलीचं हनुमानजी मंदिर आणि ज्या ठिकाणी आम्ही हे नारळ फोडून खऱ्या अर्थाने या 10 नंबर प्रभागाची सुरुवात या ठिकाणाहून करतोय. नक्कीच अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी आमचे महिला भगिनी असतील, तरुण वर्ग असेल आणि सर्व ही नेते मंडळीच्या उपस्थितीमध्ये हा आपण श्रीफळ वाढवलेला आहे आणि आता ह्या प्रचाराला मी या ठिकाणी सुरुवात केली. अनेक वर्ष त्या ठिकाणी सातत्याने उबेदभाई पटेल मागणी करत होते, परंतु त्यांची या ठिकाणी त्यांचं जे योगदान आहे शीलफाट्यावरती आपण पाहिलं असेल, बैठकीचा हॉल असेल त्या ठिकाणी त्यांची जागा त्या ठिकाणी त्यांनी त्यासाठी रोडसाठी आम्हाला बरीचशी मदत त्या ठिकाणी केली गेली. शंकर मंदिर रोडसाठी देखील त्यांची जागा त्या ठिकाणी गेलेली, त्या ठिकाणी देखील उबेदभाई पटेलनी चांगली आम्हाला मदत केली आणि ह्या भागासाठी रहिवाशांची इच्छा होती त्यावेळी आपण उबेदभाई पटेलना संधी द्या. म्हणजे कुठलाही आपण बोलत की सर्व धर्म समभावाचे जे आपण हा पॅनल आहे आणि हे सांगायला आनंद वाटतो. याच्या आधी देखील आपण कधीच जातभेद या ठिकाणी पाळला गेला नाही. या वर्षी तर आम्ही ज्या पद्धतीने सर्व आमच्या नागरिकांना विचारून त्या ठिकाणच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विश्वास घेऊन हा पॅनल आम्ही तयार केला गेला आहे. आम्ही कुठला या ठिकाणी लादले नाही हे उमेदवार. आपण पाहिलं असेल तर संपूर्ण आमच्या वाणी समाजातून सुद्धा एकमताने एक नाव दिलं गेलं, ते म्हणजे आमच्या दर्शना चंद्रकांत आंग्रे यांचं, आणि हे आम्ही देखील ॲक्सेप्ट केलं. हे अशाच पद्धतीने ह्या वाटची आम्ही सुरुवात करत असताना पुन्हा एकदा मेघाताईंनी चांगलं ह्या प्रभागात काम केलं होतं, त्यांना देखील पुन्हा एकदा या ठिकाणी आपण संधी, ते व्यापाऱ्यांमध्ये आज व्यापाऱ्यांचे अध्यक्ष या ठिकाणी आमचे राजू आबाने आहेत, म्हणजे त्यांनी देखील या ठिकाणी सांगितलं हो त्यांना पुन्हा एकदा संधी दिली तर नक्कीच हा आपला पॅनलसाठी आपली चांगली मदत होईल. आणि असे सर्व घटकांना घेऊन, मग व्यापारी असतील, इथं सामाजिक संघटना असतील, इथं सर्व समाजाला घेऊन, किंवा म्हणजे इथं आम्ही एकच मुस्लिम समाज नव्हे तर सर्व समाजाला, मग मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, आमचा वाणी समाज असेल किंवा इतरही समाजाचे मंडळी असेल, ते सर्व आमचा प्रसाद वाडकर हा कोमटी समाजामध्ये त्याचं स्थान आहे. म्हणजे सर्व समाजाला आम्ही एक एकटा घेऊन पण हे घेताना आम्ही कुठल्या समाजाला विश्वास घेतला नाही, परंतु इथल्या नागरिकांना विचारलं की हे उमेदवार आपल्याला आपण दिलेत हे तुम्हाला चालवायला लागतील आणि म्हणून हा निर्णय आपण घेतला गेला. आमच्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी हा निर्णय घेतला. जे वरिष्ठांनी जो निर्णय दिलाय हा अतिशय तो आम्ही योग्य मानून त्या उमेदवाराच्या पाठीशी म्हणजे स्वतः मी उमेदवार होऊन या भागाचा प्रतिनिधित्व करणारा अनेक वर्ष मला ज्या या भागाने संधी दिली त्या लोकांचं मी या जन्मत ऐकलं आणि ह्या आपण निर्णय घेतलाय. नक्कीच हे उमेदवार निवडून येतील यात तीन मात्र शंका नाही आणि शीलपाट्यावरून सर्वाधिक लीड हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घड्याळ चिन्हाला असेल, एवढंच या ठिकाणी आपल्या माध्यमातून मी जनतेला आव्हान करेन, आमच्या नागरिकांना आव्हान करेन.